मोठा અટકાવી સોલાપૂર કે અટકલી ગુનો દાખલ હોય ગુનો ગુનો सिने अभिनेता राहुल सोलापूरकर याने यूट्यूब चॅनलला ला मुलाखती दरम्यान आमच्या शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अत्यंत अपशब्द असे वापरलेले आहेत आणि खोटा आणि ज्याच्याने आम्हाला सर्व मुस्लिम शिवप्रेमींना लज्जा वाटेल असे शब्द त्यांनी वापरलेले आहेत त्या शब्दाचा आम्ही जळगाव जिल्हा मुस्लिम एकता संघटना स्त्री व निषेध करीत आहेत त्याचप्रमाणे त्यांनी जे काही शब्द वापरले त्याबद्दल त्यांनी जरी माफी मागितली असली तरी ती माफी मागताना सुद्धा त्यांनी शिवाजी महाराजांबद्दल एकेरी शब्द वापरलेला आहे त्याचाही आम्ही त्रिओ शब्दात निषेध करतो आम्ही आज आपल्या सर्वांच्या माध्यमाने मान्य जिल्हाधिकारी यांच्या माध्यमाने आम्ही मान्य मुख्यमंत्र्यांना निवेदन देत आहोत आणि त्या निवेदनात आमची प्रमुख मागणी हे आहे की सूट कोणी टकल्या कोणी दीड फुट्या येऊन महापुरुष प्रेषित अथवा आमच्या थोर पुरुषांबद्दल नेत्यांबद्दल अपशब्द वापरतात वक्तव्य करतात आणि आपली प्रसिद्धी मिळवतात किंवा लक्ष विचलित करण्याचं काम करतात अशा या लोकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होणे आवश्यक आहे जेणेकरून भविष्यात अशी कोणी पुनरावृत्ती करणार नाही ही मागणी आज आम्ही एकता संघटना मान्य जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मान्य यांच्याकडे करत आहोत कारण की हे त्यांचा अति झालेला आहे की कोणताही वाद असला किंवा काही असलं तर ते आमच्या महापुरुषांकडे आणि आमच्या देवी देवतांकडे आणि आमच्या प्रेषितांकडे वरतात आणि काहीतरी अपशब्द बोलतात आम्ही पुनशा त्या टकल्या अभिनेता असला तरी तो टकल्या ज्यानं आमच्या शिवाजी महाराजांचा अपशब्द केलं त्याचा त्रिव निषेध करतो त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे ही मागणी करतो जर हे बंद नाही झालं तर आम्ही रस्त्यावर येऊ आणि रस्त्यावर आल्यानंतर जे काही घडेल कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती त्याला शासन जबाबदार राहील एवढं बोलतो धन्यवाद आर... आज कलेक्टर साहेबांच्या दालनात आल्यावर आणि आज सोलापूरकर यांनी जे वक्तव्य केले आमचे महाराष्ट्राचे आणि सर्वात प्रसिद्ध महाराज छत्रपती शिवाजी महाराज साहेब यांच्या यांच्याबाबत त्यांनी अपशब्द याचं वक्तव्य आज जाहीर केलेलं असून महा महाराजांच्या बाबत आम्ही आज जे आहे त्यांच्या तोंडातून की आणि त्यांच्या मुक्तीर्व निषेध करीत आहे त्यांना पूर्ण माहिती नसल्याने आणि पूर्ण माहिती जी खरी माहिती आहे त्यांना माहीत नसल्याने त्यांच्या विरोधात्मक असे शब्दांचा उपयोग करणारे असे सोलापूरकर यांच्या आम्ही आज जाहीर वस्तीर् निषेध करीत आहे त्यांच्याबाबत आम्ही जळगाव जिल्हा न्यायालयाच्या समोर शिवशीर्थ मैदानाजवळही आम्ही त्यांना जोडो मान मारो आंदोलन हा केलेलं असून तरी देखील आज आम्ही त्यांच्या विरोधात्मक कारवाई करण्याबाबत पाठिने कलेक्टर साहेब व जिल्हा दंडाधिकारी न्यायालय यांनाही अजून दोन अर्ज दिलेले आहेत धन्यवाद